तोंडोली, बरोबर ना मंडळी? बरोबर आहे का नाव? तोंडोली आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, लहान मुलांचं, गावकऱ्यांचं, जे लांबून बघतात त्यांचं, ज्यांना आवडतोय त्यांचं, ज्यांना आवडत नाही त्यांचं सुद्धा माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी ज्यांनी मला बोलवलंय त्यांचं नाव आहे हनुमंत विष्णू मोहिते. मधला वाडा, हा ना, मधला वाडा आणि पूर्ण भावकी. मग सांगितलंच पाहिजे. आणि मी कधी याच्या अगोदर तुमच्या गावी आले नाही, म्हणून मला काही नाव थोडंसं घेण्यासाठी उशीर झाला, माफ करा. मधला वाडा भावकी यांच्या वतीने आणि यांच्या सौजन्याने एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला आहे.
होती जरा टासून बोलून होते, चला.
आहा! भले रजा.
सुरात चालेल, सुरात चालेल, चला.
अगं बाई ग, महिला मंडळ काय पोरी नाचल्या, चांगलं नाचल्या बघा. हा झाला पहिला दाखला यांचा. आता माझा दाखला तुम्ही गवळण झाल्यावर द्यायचा आहे. या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र बघत आहे. हा कार्यक्रम लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. मराठी मनोरंजन, मराठी मनोरंजन यांचे सर्वे सर्वा माझे बंधू राहुल शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोमल पाटोळे ऑफिशियल या चॅनलवरती, दोन्ही चॅनलवर हा कार्यक्रम लाईव्ह आहे आणि पूर्ण महाराष्ट्र बघत आहे. महिला मंडळ, ही यशोदा तुमच्यासारखीच आहे, यशोदा ही तुमच्यासारखीच आहे, म्हणून आपल्या बाळाची समजूत काढत आहे. कामधंदा करायचा पण बाळ काय काम करू देत, काय करावं जे त्यांचं ते आपलं आणि आपलं ते पुढच्यांचं, म्हणून ही बाळाला म्हणते.
आहा. आ. माझ्या बाळा, हरे कृष्णा, ए, रडू नको बाळा, ऐक ना, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, ए अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
वरे जहाजिया आहा. बाळा बाळ रडता राहीना, काय करावं बाई? लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, ए बाळा अरे खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
क्या बात है! ओहो, काय करावं बाई? बाळा अंगड टोपड, बाळा अंगड टोपड तुला घालाया देते, अंगड टोपड तुला घालाया देते, अरे अंगड टोपड तुला घालाया देते, अरे घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
महिला मंडळ, किती जरी बाळ रडलं आणि किती जरी आईनं समजून सांगितलं तरी या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते. बाळा ऐक ना, अरे एका जनार्दनी. महिला मंडळ काय म्हणत आहे या ठिकाणी एकनाथ महाराज? एका जनार्दनी तुला झोका मी देते, अरे झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, बाळा बाळा बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी.
आहा! अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते.